Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
खामनी येथे वैष्णव देवीच्या मंदिराचा देखावा. अंतुर्ली गावापासून 19 किलोमीटरवर असलेल्या मध्य प्रदेशातील खामनी येथे वैष्णव देवी समितीतर्फे कटरा येथील वैष्णव देवीच्या मंदिराचा देखावा तयार केला आहे. इथे आल्यावर असे वाटते की आपण वैष्णवी देवीलाच आलो आहोत का? वैष्णवी देवी मातेच्या दर्शनाचा हा मंदिराचा देखावा पाहण्यासाठी दररोज हजारो भाविक भक्त खामनी येथे येत आहेत. हा देखावा तयार करायला वैष्णव देवी समितीला 7 महिने लागले. यावेळी खामनी येथील ग्रामस्थ सेवा देत आहेत. येथे वैष्णवी देवीच्या चरण पादुका सुद्धा आहेत. जे भाविक वैष्णव देवीला जाऊ शकत नाहीत ते भक्तांना पाहता यावे यासाठी या समितीने हा देखावा तयार केला आहे. हा देखावा तयार करण्यासाठी गावातील सर्वांनी सहकार्य केले आहे. अशा प्रकारे खामनी येथे वैष्णवी देवीचा देखावा तयार केला आहे. दररोज लाखो भाविक भक्त दर्शनासाठी व देखावा पाहण्यासाठी येत आहेत. चांगल्या प्रकारे देखावा तयार केला आहे. यात गुफा बनवलेली आहे. 3-4 दिवसात 15 ते 20 हजार भाविकांनी खामनी येथे वैष्णवी देवीचे दर्शन घेतले हा व हा देखावा पाहिला. दर्शन घेताना भाविकांचा उत्साह दिसून येत आहे. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
अब तक कितने लोगों ने देवी का दर्शन किया है?
अभी तक पहले पहले दिन में 7 से 8 हज़ार लोगों ने दर्शन किया था, जिस दिन घट स्थापना हुई उस दिन. उसके बाद दूसरे दिन हुआ है 15,000 लोगों का और आज लगभग 25 से 30 हज़ार लोगों का हो जाएगा.
आपका नाम?
योगेश मोतेकर.